ओम महाविष्णवे नमः. गुणत्रयविभागयोग नावाचा चौदावा अध्याय. श्री भगवान म्हणाले, ज्ञानांतीलही अतिउत्तम ते परमज्ञान मी तुला पुन्हा सांगतो की जे जाणल्याने सर्व मुनिजन या संसारातून मुक्त होऊन परमसिद्धी पावले आहेत. हे ज्ञान धारण करून माझ्या स्वरूपाला प्राप्त झालेले पुरुष सृष्टीच्या आरंभी पुन्हा जन्माला येत नाही आणि प्रलय काळातही व्याकुळ होत नाही. हे अर्जुना, माझी महद ब्रह्मरूप मूळ प्रकृती संपूर्ण भूतांची योनी म्हणजेच गर्भधारणा करण्याचे स्थान आहे आणि मी त्या योनीच्या ठिकाणी चेतन समुदायरूप गर्भाची स्थापना करतो. त्या जड चेतनाच्या संयोगाने सर्व भूतांची उत्पत्ती होते. हे अर्जुना, नाना प्रकारच्या सर्व जातीत जितके शरीरधारी प्राणी उत्पन्न होतात त्या सर्वांचा गर्भधारण करणारा माता प्रकृती आहे आणि बीज स्थापन करणारा मी पिता आहे. हे अर्जुना, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे प्रकृतीपासून उत्पन्न झालेले तिन्ही गुण अविनाशी जीवात्म्याला शरीरात बांधून ठेवतात. हे निष्पापा, त्या तीन गुणांमधील सत्वगुण निर्मळ असल्यामुळे प्रकाश उत्पन्न करणारा आणि विकाररहित आहे, जो सुखासंबंधीच्या व ज्ञानासंबंधीच्या अभिमानाने बांधतो. हे अर्जुना, रागरूप रजोगुण इच्छा व आसक्ती यापासून उत्पन्न झालेला आहे असे समज. तो या जीवात्म्याला कर्माच्या आणि त्याच्या फळांच्या संबंधाने बांधतो. हे अर्जुना, सर्व देहभिमानी पुरुष पुरुषांना मोह पाडणारा तमोगुण अज्ञानापासून उत्पन्न झालेला आहे असे समज. तो या जीवात्म्याला प्रमाद, आळस आणि झोप यांनी बांधतो. हे अर्जुना, सत्वगुण सुखाला, रजोगुण कर्माला आणि तमोगुण ज्ञानाला झाकून प्रमाद करण्याची ही प्रवृत्ती करतो. आणि हे अर्जुना, रजोगुण आणि तमोगुण यांना दडपून सत्वगुण वाढतो. सत्वगुण व तमोगुणाला दडपून रजोगुण वाढतो आणि सत्वगुण व रजोगुणाला दडपून तमोगुण वाढतो. ज्यावेळी या देहात तसे अंतकरणात व इंद्रियात चैतन्य आणि विवेकशक्ती उत्पन्न होते त्यावेळी असे समजावे की सत्वगुण वाढला आहे. हे अर्जुना, रजोगुण वाढल्यावर लोभ प्रवृत्ती स्वार्थाने प्रेरित होऊन फळाच्या इच्छेने कर्माचा आरंभ, अशांती आणि विषयभोगाची लालसा ही सर्व उत्पन्न होतात. हे अर्जुना, तमोगुण वाढल्यावर अंतकरण व इंद्रिय यात अंधार, कर्तव्य कर्माची प्रवृत्ती नसणे, व्यर्थ हालचाली आणि झोप इत्यादी अंतकरणाला मोहित करणाऱ्या वृत्ती ही सर्व उत्पन्न होतात.
जेव्हा हा मनुष्य सत्वगुण वाढलेला असताना मरण पावतो तेव्हा तो उत्तम कर्म करणाऱ्यांच्या निर्दळ दिव्य स्वर्गादी लोकात जातो. रजोगुण वाढलेला असता मरण पावल्यास कर्माची आसक्ती असणाऱ्या मनुष्यात जन्मतो. तसेच तमोगुण वाढला असता मेलेला माणूस किडा, पशु इत्यादी मूढ विवेकशून्य जातीत जन्मतो. श्रेष्ठ सात्विक कर्माचे सात्विक अर्थात सुख, ज्ञान आणि वैराग्य इत्यादी निर्मळ फळ सांगितले आहे. राजस कर्माचे फळ दुःख तसेच तामस कर्माचे फळ अज्ञान सांगितले आहे. सत्व गुणापासून ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून निसंशय लोभ आणि तमोगुणापासून प्रमाद आणि मोह उत्पन्न होतात आणि अज्ञानही होते. सत्वगुणात असलेले पुरुष स्वर्गादी उच्च लोकात जातात. रजोगुणात असलेले पुरुष मध्य लोकात म्हणजेच मनुष्य लोकातच राहतात आणि तमोगुणाचे कार्य असलेल्या नि निद्रा, प्रमाद आणि आळस इत्यादीत रत असलेले तामसी पुरुष अधोगतीला अर्थात कीटक, पशु इत्यादी नीच जातीत तसेच नरकात जातात. ज्यावेळी दृष्टा तिन्ही गुणांशिवाय दुसरा कोणीही कर्ता नाही असे पाहतो आणि तिन्ही गुणांच्या अत्यंत पलीकडे असणाऱ्या सच्चिदानंदघन स्वरूप मला परमात्म्याला तत्वता जाणतो, त्यावेळी तो माझ्या स्वरूपाला प्राप्त होतो. हा पुरुष शरीराच्या उत्पत्तीला कारण असलेल्या या तिन्ही गुणांचे उल्लंघून जन्म, मृत्यू, वार्धक्य आणि सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्त होऊन परमानंदाला प्राप्त होतो. अर्जुन म्हणाला, या तिन्ही गुणांच्या पलीकडे गेलेला पुरुष कोणकोणत्या लक्षणाने युक्त असतो आणि त्याचे आचरण कशा प्रकारचे असते? तसेच हे प्रभो, मनुष्य कोणत्या उपायाने या तीन गुणांच्या पलीकडे जातो त्याविषयी मज सांगावे. तेव्हा श्रीमान भगवंत म्हणाले, हे अर्जुना, जो पुरुष सत्वयोगाचे कार्यरूप प्रकाश, रजोगुणाचे कार्यरूप प्रवृत्ती आणि तमोगुणाचे कार्यरूप मोह ही प्राप्त झाली असता त्याचा विषाद मानत नाही आणि प्राप्ती झाली नाही तर त्याची इच्छा करीत नाही. जो साक्षीरूप राहून गुणांकडून विचलित केला जाऊ शकत नाही आणि गुणच गुणात वावरत आहेत असे समजून जो सच्चिदानंदघन परमात्म्यात एकरूप होऊन राहतो व त्या स्थितीपासून कधी ढळत नाही. जो पुरुष निरंतर आत्मभावात राहून सुख दुःख समान मानतो, माती, दगड आणि सोने यांना सारखेच मानतो, ज्याला आवडती व नावडती गोष्ट सारखीच वाटते तो ज्ञानी आहे आणि स्वतःची निंदा व स्तुती ज्याला समान वाटतात, जो मान व अपमान सारखेच मानतो, ज्याची मित्र व शत्रू या दोघांविषयी समान वृत्ती असते, तसेच सर्व कार्यात ज्याला मी करणारा हा अभिमान नसतो त्याला गुणातीत म्हणतात.
आणि जो पुरुष व्याभिचारी भक्तियोगाने मला निरंतर भजतो तो सुद्धा या तिन्ही गुणांना पूर्णपणे उल्लंघून सच्चिदानंदघन ब्रह्माला प्राप्त होण्यास योग्य ठरतो. कारण या अविनाशी परब्रह्माचा, अमृताचा, नित्यधर्माचा आणि अखंड एकरस आनंदाचा आश्रय मी आहे. इति श्री चतुर्दशोऽध्याय समाप्तम. ओम महाविष्णवे नमः.